आता पाहायचंय मित्रांनो की या राष्ट्रीय आणीबाणीचे काय परिणाम होतात. सगळ्यात महत्वाचं की केंद्र सरकार राज्य सरकारला कोणत्याही मुद्द्यावर निर्देश करू शकतं आणीबाणीच्या काळात, राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात. दुसरं महत्वाचं म्हणजे राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात राज्य सरकारांचं अस्तित्व नष्ट होत नाही. म्हणजे असं होत नाही की महाराष्ट्रातलं सरकार पडलं, राष्ट्रीय आणीबाणी लागली म्हणजे, तसं नाही होत. फक्त एवढंच आहे की राज्य सरकारांवर केंद्र सरकारचं पूर्ण नियंत्रण प्रस्थापित होतं. दुसरं महत्वाचं म्हणजे राज्य विधिमंडळांचं अस्तित्व सुद्धा नष्ट होत नाही. मग राज्य विधिमंडळ म्हणजेच काय, की राज्य विधानसभा आणि असली तर राज्य विधान परिषद, जे राज्यांसाठी कायदे करण्याचं काम करतं, त्यांचं अस्तित्व नष्ट होत नाही ना त्यांचे कायदे करण्याचे अधिकार काढून घेतले जातात. मग काय होतं सर्वसाधारण परिस्थितीत कसं असतं की केंद्राकडे केंद्राचे विषय असतात जे केंद्र सूचीमध्ये नमूद असतात, राज्याकडे राज्याचे विषय असतात जे राज्य सूचीमध्ये नमूद असतात. त्याच्यामुळे राज्य त्या राज्य सूचीतल्या विषयावर कामं करत राहतं, कायदे करत राहतं आणि केंद्र केंद्र सूचीतल्या विषयावर कामं करत राहतं, कायदे करत राहतं. सर्वसाधारण परिस्थितीत केंद्र राज्याच्या कामात दखल देत नाही, राज्य केंद्राच्या कामात दखल देत नाही, ठीक आहे. पण जेव्हा राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा होती त्यावेळेस संसदेला राज्य सूचीतील कोणत्याही विषयावर कायदे करण्याचा अधिकार प्राप्त होतो. म्हणजेच काय, थोडक्यात केंद्र आणि राज्य यांच्यामध्ये जी काही कामाची विभागणी झालेली आहे ती निलंबित होती राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात. आणि आपण आत्ताच पाहिलं की संसदेला राज्य सूचीतील कोणत्याही विषयावर कायदे करण्याचा अधिकार प्राप्त होतो. आणि जर का संसदेने राज्य सूचीतील एखाद्या विषयावर आणीबाणीच्या काळामध्ये कायदे केलेच आणि आणीबाणी काही कालावधीनंतर संपली तर असे जे काही केलेले कायदे असतात ते 6 महिन्यानंतर शून्यव्रत होतात किंवा त्यांचा अंमल आणीबाणी संपल्यावर 6 महिन्यामध्ये संपुष्टात येतो. महत्वाचा मुद्दा आहे, लक्षात राहू द्या. इथं आणखीन एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की 42व्या घटना दुरुस्तीनुसार जर राष्ट्रीय आणीबाणी जर भारताच्या एखाद्या ठराविक भागात घोषित केली असेल तर राष्ट्रीय सुरक्षिततेच्या कारणास्तव त्या राज्याच्या शेजारील राज्यांवरही किंवा इतर राज्यांवरही केंद्राचे अधिकार लागू होऊ शकतात. महत्वाचं आहे, राहू द्या लक्षात. त्याच्यानंतर पुढचं, राष्ट्रीय आणीबाणीचे परिणाम काय होतात? तर राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात सर्वसाधारण परिस्थितीमध्ये कसं असतं की जो काही महसूल जमा होतो, टॅक्स मधून जो काही पैसा येतो केंद्र सरकारकडे, मग केंद्र सरकार काय करतं, त्याच्यातला काही वाटा राज्य सरकारांना देतं आणि अशा पद्धतीने सर्वसाधारण परिस्थितीमध्ये महसुलाची विभागणी होत असते. आपल्याला माहिती वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार होत असते ती, आणि त्याच्यानुसार सर्वसाधारण परिस्थितीमध्ये कारभार चालत असतो. राष्ट्रीय आणीबाणीच्या काळामध्ये केंद्राकडून राज्यांना दिला जाणारा महसूल विभागणी रद्द केली जाऊ शकते, कमी सुद्धा केली जाऊ शकते.
पण केंद्राला जर का अशी महसूल विभागणी रद्द करायची आहे तर राष्ट्रपतींना आदेश काढावा लागतो आणि राष्ट्रपतींचा हा जो आदेश आहे हा दोन्हीही सभागृहांसमोर लवकरात लवकर मांडावा लागतो. त्याच्यानंतर महत्वाचं आहे की राष्ट्रीय आणीबाणीच्या दरम्यान लोकसभेचा कार्यकाल एका वेळेस एका वर्षांनी वाढत असतो. लक्षात ठेवा, राज्यसभा तर स्थायी सभागृह आहे, त्याच्यामुळे त्याच्या कार्यकालाचा प्रश्न नाही, पण लोकसभेचा कार्यकाल मात्र एका वेळेस एका वर्षांनी वाढत असतो. मात्र आणीबाणी संपल्यावर 6 महिन्याच्या आत निवडणुका घ्यावंच लागतात. राष्ट्रीय आणीबाणीमुळे आतापर्यंत 5व्या लोकसभेचा कार्यकाल हा सर्वात जास्त वाढला होता. 5व्या लोकसभेचा एकूण कार्यकाल होता 5 वर्ष 10 महिने. पेपरला येऊ शकते की कुठल्या आणीबाणीच्या दरम्यान लोकसभेचा कार्यकाल सर्वात मोठा होता, तो होता 5व्या आणीबाणी दरम्यान. तो कालावधी किती होता तर 5 वर्ष 10 महिने. आता विधानसभांसाठी सुद्धा हीच तरतूद आहे किंवा राष्ट्रीय आणीबाणीच्या काळामध्ये सुद्धा विधानसभेचा कार्यकाल एका वेळेस एका वर्षाने वाढतो आणि आणीबाणी संपुष्टात आली की 6 महिन्याच्या आत निवडणुका घ्यावंच लागतात. आता आपल्याला पाहायचं की राष्ट्रीय आणीबाणीच्या दरम्यान नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर काय परिणाम होत असतात. याच्यासाठी आपल्याला 2 कलम लक्षात ठेवावं लागणार आहे, कलम 358 आणि कलम 359. कलम 358 कशाबद्दल माहिती सांगतं तर कलम 19 बद्दल माहिती सांगतं. कलम 19 काय आहे? ते आहे मूलभूत हक्क. कलम 19 काय आहे? त्याच्यामध्ये प्रत्येक नागरिकाला 6 स्वातंत्र्य दिलेलं आहे. कोणते स्वातंत्र्य? बोलण्याचं स्वातंत्र्य, एकत्र येण्याचं स्वातंत्र्य, संघटना स्थापन करण्याचं स्वातंत्र्य, कुठेही फिरण्याचं स्वातंत्र्य, भारतामध्ये कुठलाही व्यवसाय सुरू करण्याचं स्वातंत्र्य आणि कुठेही स्थायिक होण्याचं स्वातंत्र्य, हे 6 स्वातंत्र्याचे अधिकार तुम्हाला देण्यात आलेले कलम 19 नुसार. पण जर का राष्ट्रीय आणीबाणी पुकारली गेली ना तर कलम 19 मधील हे 6 स्वातंत्र्याचे अधिकार निलंबित होतात, हे कलम 358 सांगते. कलम 358 हे सुद्धा सांगते की जर का राष्ट्रीय आणीबाणी ही सशस्त्र उठाव या कारणास्तव जर पुकारलेली असेल तर त्या काळात मात्र नागरिकांना दिलेले कलम 19 नुसार 6 मूलभूत स्वातंत्र्याचे हक्क स्थगित होत नाही. महत्वाचं आहे, लक्षात राहू द्या. कलम 359 काय सांगतं मग? तर कलम 359 हे सांगतं की कलम 20 आणि 21 सोडता इतर सर्व मूलभूत अधिकार निलंबित करण्याचे आदेश राष्ट्रपती काढू शकतात. आणि राष्ट्रपतीने असे आदेश काढले तर नागरिक कुठल्याही न्यायालयामध्ये दाद मागण्यासाठी जाऊ शकत नाही, कारण की कलम 32 नुसार त्यांना देण्यात आलेल्या घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार सुद्धा काढून घेतला जातो. काय घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार म्हणजे सर्वसाधारण परिस्थितीत नागरिकाच्या मूलभूत हक्कावर राज्य संस्थेकडून आक्रमण झालं सरकारकडून की लगेच नागरिक कुठं पळतो? कोर्टामध्ये पळतो आणि दाद मागतो. राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात ही दाद मागायला जमणार नाही, हेच सांगितलेलं आहे.
त्याच्यानंतर इथं महत्वाचं हेही लक्षात ठेवा की कलम 359 काय म्हणते, तर कलम 20 आणि 21 नुसार तुम्हाला जे काही अधिकार दिलेले आहे मूलभूत अधिकार, ते सोडता इतर सगळेच मूलभूत अधिकार राष्ट्रपती आदेशाद्वारे स्थगित होऊ शकतात. पण कलम 20 आणि 21 काय, तर कलम 20 आहे अटकेपासूनचे स्वातंत्र्य, कलम 21 आहे व्यक्ती आणि जीवित स्वातंत्र्याची हमी. म्हणजेच काय की कुठलंही सरकार असून कुठलीही आणीबाणी असो, तुमचा जिवंत राहण्याचा अधिकार काढून घेतला जाऊ शकत नाही आणि तुम्हाला विनाकारण अटक केली जाऊ शकत नाही. म्हणूनच कलम 359 सांगतंय की कलम 20 आणि 21 सोडता इतर सर्वच मूलभूत अधिकार स्थगित करण्याचा आदेश राष्ट्रपती काढू शकतात. आणि हीच सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. पुढे महत्वाचा मुद्दा हाही लक्षात ठेवायचा की राष्ट्रीय आणीबाणीच्या काळामध्ये किंवा आणीबाणीच्या काळामध्ये हे जे अधिकार असतात हे निलंबित होत असतात, नष्ट होत नसतात. हे मूलभूत अधिकार जिवंतच राहत असतात. आणीबाणी संपली की नागरिकांना ते आपोआप भेटत असतात. त्याच्यानंतर कलम 358 आणि कलम 359 मध्ये महत्वाचा फरक हाच आहे की राष्ट्रीय आणीबाणी जर लागली तर कलम 358 नुसार कलम 19 मध्ये दिलेले 6 स्वातंत्र्य लगेच स्थगित होऊन जातात, निलंबित होऊन जातात. हा, पण कलम 359 नुसार राष्ट्रपतींना तसा आदेश काढावा लागतो की कलम 20-21 सोडून इतर मूलभूत हक्क मी स्थगित करतोय म्हणून. हे सगळे या ठिकाणी सांगितलेलं. आतापर्यंत राष्ट्रीय आणीबाणी 3 वेळेस लागलेली आहे, आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. तुम्हाला म्हणलं तर कमेंट सेक्शन मध्ये उत्तर द्या, तर मीच तुम्हाला उत्तर देतो. पहिली आणीबाणी लागली ती 1962 ला, कारण होतं चीन युद्ध. दुसरी आणीबाणी लागली ती 1971 ला, कारण होतं पाकिस्तान युद्ध. दुसरी आणीबाणी चालू असतानाच 1975 ला तिसरी आणीबाणी लागली होती आणि कारण होतं अंतर्गत अशांतता. अशा प्रकारे मित्रांनो आपण या टॉपिकवरचा दुसरा भागही संपवलेला आहे आणि आता वेळ झालेली आहे MCQ ची. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या टॉपिकवरचा तिसरा भाग पाहणार आहे. पण तत्पूर्वी प्रयत्न आवडत असेल तर चॅनलला नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे. Seema Chandan education completely free channel आहे, ज्याच्यावर तुम्हाला पॉलिटिकल सायन्स, विज्ञान, मॅथ्स आणि रिझनिंग म्हणजे बुद्धिमापन चाचणी यांचे सगळ्यांचे कम्प्लिटली फ्री व्हिडिओ लेक्चर भेटतील. चला मग भेटू आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत झटून अभ्यास करा, मन लावून अभ्यास करा. Best of luck.